प्राध्यापक राजू सोनसळे यांचे शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेत पत्रकारांशी बोलताना असे म्हटले आहे की परभणी पोलीस हिंसाचारातील मुख्य आरोपी असलेला पोलीस अधिकारी अशोक घोरबांड आणि त्यांचे चार आमदार नांदेड जिल्ह्यातील हेमंत पाटील, आनंद बोढारकर, हिम्मत आमदार बबन कोहळीकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, चार शिवसेनाचे आमदार परभणी आणि नांदेड जिल्ह्यात खून हिंसाचारातील मुख्य आरोपी असलेले अशोक घोरबांड यांना पाठिंबा देत आहे. प्राध्यापक राजू सोनसळे यांनी पत्रकाशी बोलताना सांगितले.
की लोकांना मार आहे, जखमा आहे, त्यांच्याकडे मेडिकल सर्टिफिकेट आहे. अशा लोकांच्या तक्रारी दिल्यानंतरही जर FIR होत नसेल तर मग नवीन काहीतरी तक्रार देऊन त्याच्यावर काहीतरी पोलीस कारवाई करतील, मला वाटत नाही असं काय होईल. फक्त याच्यामध्ये आता न्यायासाठी जर कोणती म्हणजे कोणाचं दार ठोठवटावं आणि तिथून आम्हाला न्याय मिळेल असं जर कोणता दरवाजा असेल तर ते उच्च न्यायालयच आहे असं मला वाटते. आम्ही उद्याचे भेटणार आहोत. ते CCTV footage जे आम्ही मागितले होते 15 दिवसाखाली, तर त्याच्या रिमाइंडरसाठी जे स्मरणपत्र द्यावं लागणार आहे त्या स्मरणपत्रासाठी भेटणार आहोत. उघड उघड आहे. नाही, दाद आता न्यायालयाकडेच मागावं लागेल. कारण कसं आहे की कस्टोडियल डेथ झाल्याच्या नंतर जर अशा पद्धतीनं माजी मुख्यमंत्री जे संवैधानिक पदावर होते आणि चार चार शिवसेनेचे आमदार जर अशा पद्धतीनं त्यांचं बिहेवियर असेल तर ते सरळ सरळ मेसेज द्यायले की आम्ही घोरबांडला वाचवलेलं आहे आणि घोरबांडच्या पाठीमागं आम्ही आहोत आणि घोरबांडला आम्ही आमच्या आशीर्वादानं घोरबांडनं या लोकांचे खून केलेले आहेत. अशा पद्धतीचे जे आहे ते घोरबांडला त्यांनी समर्थन दिलेलं आहे. आणि हे फोटो आणि व्हिडिओ हे काय प्रेस मीडियानं फोटो काढलेले नाही, एक लक्षात घ्या. किंवा एखादा कार्यकर्ता, सामाजिक राजकीय कार्यकर्ता जाऊन त्याने हे फोटो काढले नाहीत, हे फोटो त्यांनीच व्हायरल केले, हे व्हिडिओ सुद्धा त्यांनीच व्हायरल केले. मळ्यात कोण जाणार आहे कोणाच्या? जो त्यांचा म्हणजे सोबतीचा आहे, परिवारातला आहे, घरचा आहे, पक्षातला आहे, तोच मळ्यात जाणार नाही. आणि हे सगळे मळ्यातले फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं यांनी हेतुपुरस्पर तो मेसेज दिलाय या महाराष्ट्रातल्या जनतेला की इथं पोलिसांनी कोणाचे जरी निष्पाप लोकांचे मुर्दे पाडले तरी त्या निष्पापचे मुर्दे जे आहेत त्या मुर्द्यावर जे आहे ते आम्ही आमची सत्ता जी आहे ती अबाधित ठेवणार आहोत किंवा चालू ठेवणार आहोत, असं त्यांनी मेसेज दिला.
पोलीस स्टेशनला होतं तेव्हा
हो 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 भटक्या विमुक्त लोकांची.
त्याच्यानंतर आता ग्रामीणमध्ये आले, त्यानंतर आणि परभणीला गेल्याच्या नंतर सूर्यवंशी प्रकरण, याच्या पाठीमागे कुणाचा?
हो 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 हो. आणखीन एक प्रकरण सांगतो त्याच्यामध्ये तुम्हाला की एकाच्या पायात गोळी मारली, एका महाराजाच्या पायात गोळी मारली. हे कसं झालंय मुळामध्ये की अशोक घोरबांडने जे आहे ते अवैध धंद्याच्या माध्यमातून अनेक पैसे जमा केले. आणि आमच्याकडे जी ओरल माहिती आहे ती माहिती अशी आहे की परभणीचा पोलीस निरीक्षक असताना तिथल्या वसुलीचं काम हे घोरबांडकडेच. प्रश्न असा आहे की घोरबांडला दोन पत्नी आहेत, त्याच्याकडे अवैध संपत्ती आहे. मागे एकाने प्रेस घेतली, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, मी तुम्हाला देऊ शकतो. तर त्या अवैध संपत्तीच्या बळावर त्याने जी संपत्ती जमा केलेली आहे तर त्या संपत्तीच्या माध्यमातून जो आहे तर तो प्रत्येकाला मी विकत घेऊ शकतो. मग एखादा फिर्यादी असेल किंवा मग ज्यानं तक्रार दिली त्याला, किंवा प्रशासन माझ्यावर इन्व्हेस्टिगेशन करणारा अधिकारी असेल तर मी त्याला विकत घेऊ शकतो. ही जी काय मेंटॉलिटी त्याची जी तयार झालेली आहे त्याला कारण एकमेव हे आहे की त्यानं जे आहे अमाप अवैध धंद्यातून पैसा जमवलेला आहे, त्याच्या नावानं करोडो अब्जो रुपयाच्या जमिनी आहेत, सगळे पुरावे आहेत. पण वैयक्तिक त्यानं काय केले हा आमचा विषय नाही खास करून, कारण आमचा विषय याच्यामुळे नाही की त्यानं जे काही परभणीमध्ये जो काही हिंसाचार केलाय त्या हिंसाचारामध्ये तो आरोपी आहे, तसे फोटो आहेत, तसे व्हिडिओ आहेत आणि त्याचे जर कॉल डिटेल्स काढले, त्याचे जर CDR काढले तर ते 100% कोणाला त्यांना त्याला वाचवण्यासाठी कोणी प्रयत्न केलेत, काय केलेत, या सगळ्या गोष्टी होतील. पण हे जे काय चौकशीचा फार सुरू आहे, म्हणजे भोकरचे ॲडिशनल SP जी चौकशी करत आहेत त्याची मुख्यमंत्र्याच्या आदेशाने आणि IG साहेबांच्या जे काय त्यांनी परिपत्रक काढले त्याच्या अनुषंगाने ही जी काय विभागीय चौकशी होत आहे, त्या विभागीय चौकशीत आमचं असं म्हणणं होतं की IPS अधिकारी पण IPS अधिकारी हा डायरेक्ट IPS जो असतो तो देशातल्या सगळ्यात म्हणजे IAS IPS हे बेस्ट ब्रेन असतात. तर मग ह्या लोकांकडून चौकशी व्हावी एखाद्या IPS अधिकाऱ्याकडून, पण त्यांनी ती IPS अधिकाऱ्याची चौकशी न घेता एक प्रकारे जे आहे ते पांघरून घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अमाप पैशाच्या आणि जातीच्या बळावर, कारण शिवसेनेचे चारही आमदार एकाच जातीचे आहेत ना आणि मुख्यमंत्री एकाच जातीचे आहे, अशोक घोरबांड बी त्याच जातीचे आहे. म्हणजे हे एक जातीय जे काही वर्चस्व निर्माण झालंय. आता बरेच लोक म्हणतील की हा मुद्दा चूक आहे, मग तुम्ही हाच मुद्दा बीडमध्ये मांडायला ना. बीडमध्ये काय मुद्दा आहे की एका जातीचे ओबीसीचे लोक आहेत, त्यांचे अमुक अमुक जात आहे आणि त्या जातीचे अधिकारी कर्मचारी तिथं बोलून त्या जातीच्या लोकांकडून अन्य जातीच्या लोकांवर अत्याचार व्हायला, तोच मुद्दा इथे लागू आहे ना. म्हणजे बीडला जो मुद्दा आहे तोच नांदेडला मुद्दा आहे, तोच परभणीला मुद्दा आहे. नव्यानं काय आहे?
नाही, आता रस्त्यावर उतरून आंदोलनाचा टप्पा पायरी आमची झालेली आहे. आता आम्ही न्यायालयाकडे दाद मागणार आहोत आणि न्यायालयाने आम्हाला जर समजा न्याय दिला नाही तर आम्ही असं समजू की या देशामध्ये जे आहे ते कुठल्याही गोरगरिबाच्या लेकराला, मग तो भले लॉचा स्टुडंट असेल, तो भले PhD करत असेल, त्याच्यावर भले कोणता FIR नसेल, तर पोलीस त्याला कुठूनही उचलून नेऊन बेदम मारून त्याचे मणके तोडून मारू शकतात आणि आपल्या जातीच्या आणि आपल्या सत्तेच्या आणि आपल्या पैशाच्या बळावर हा खून ते पोचू शकतात. याची मानसिक तयारी आहे ते सगळ्या भारतीय लोकांना करावं लागेल. कुठं एखादा ओबीसी असेल, परभणीत एखादा ओबीसी असेल ज्याला मारून टाकलं, एखादा बीडमध्ये एखादा मराठा असेल, जिथं त्या जातीचं वर्चस्व आहे तिथे ती डॉमिनेट जात म्हणून दुसऱ्या जातीच्या लोकांना मारून टाकले. आणि जिथं बौद्धांची संख्या जास्त आहे तिथे ते गैर बौद्धाला मारून टाकते, जिथं मुसलमानांची संख्या जास्त आहे तिथे गैर मुसलमानाला मारून टाकतात. असंच होईल ना, कायद्याचं राज्य जेव्हा राहणार नाही तेव्हा असंच होईल. नव काय.
वर जरा, वर.
परभणी पोलीस हिंसाचारातील मुख्य आरोपी असलेला निलंबित पोलीस अधिकारी अशोक घोरबांड हा ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे 4 आमदार यांच्यासोबत एका मळ्यामध्ये ज्या पद्धतीनं तो पार्टी करत होता, त्या पार्टीचे जे काय फोटो आणि व्हिडिओ हे त्या मळ्यात जमलेल्या लोकांकडूनच व्हायरल झालेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना असा मेसेज द्यायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपच्या सरकारच्या आमदाराने आणि उपमुख्यमंत्र्याच्या आशीर्वादाने परभणी आणि नांदेडमध्ये जे काही खून पोलीस अधिकाऱ्यांनी केलेले आहेत त्या सगळ्या खुनांना पाठबळ हे शिवसेनेचे 4 आमदार, ज्याच्यामध्ये हेमंत पाटील, बोंढारकर आणि त्याचबरोबर हदगावचा आमदार आणि उपमुख्यमंत्री हे 4 जण पाठबळ देणार आहेत. अशा पद्धतीचा मेसेज त्यांनी जे आहे ते मळ्यातून, शिवमळ्यातून जो आहे तो दिलेला आहे. आमची भूमिका हे आहे की माननीय आयजींना आम्ही सोमवारी भेटणार आहोत आणि या प्रकरणाच्या अनुषंगानं आणि त्याचबरोबर न्यायालयामध्ये आम्ही जे पिटिशन दाखल करणार आहोत त्याच्यासाठी आम्हाला जे काही CCTVचे फुटेज परभणीच्या पोलीस स्टेशनचे आणि LCBच्या जे काही पोलीस कोठडी आहेत किंवा जे काही त्यांचं त्या ठिकाणचं जे काही जेल आहे तर त्या ठिकाणचे आम्हाला जे आहे ते CCTV फुटेजची आम्ही मागणी केलेली होती, त्याचं एक स्मरणपत्र देणार आहोत. आणि फार झालं तर या आठवड्यामध्ये जे आहे त्यांनी नाही दिलं तरी पण आमचे पिटिशन जे आहे ते मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंचमध्ये दाखल होईल.